या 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 मावरा घ्या.
हे बघा, पूर्ण 50 ते 100 रुपयापासून तुम्हाला मासलीचा सुरुवात भेटते आहे.
50 रुपयाची.
जिवंतच आहे.
हे जिवंतच आहे अख्खा,
हे 100ला दिला आवडा.
नुसत्या पाल्यांचा ढिगारा लागला. एकदम ताजी ताजी मासली, मोठा बघा.
हो भाऊ इकडे या.
इथे खरंच मच्छी स्वस्त आहे आणि वाटा लावून पण देता तुम्ही.
हो.
मंडळी 100 रुपयाचे 3 आहेत ते सहित थंडीच्या मुशा आहे सा
थंडीच्या गाबोलीवालेच येतात.
200ला आहे तर 150ला मिळणार.
मोठे गोल आहे. आणि हे कचरे सर्व काऊ कशी आहे कोलबी?
हे 100.
तर 100 रुपये वाटा आहे. फिश कोणला हवा आहे तर नक्की आपल्या खारदांड्याच्या मार्केटमध्ये. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी व्हिडिओ चालू करण्याआधी ही व्हिडिओ बघा जी तुम्हाला दाखवतोय.
या या लवकर या, स्वस्त आहे मावरा इकडे.
थाला भरून 100ला.
खाली बरोबर
100.
दांडेला या इकडे, स्वस्त माल भेटतो.
आता ही व्हिडिओमध्ये बघितली, हा मार्केट दाखवला आहे की याच्यामध्ये स्वस्त मावरा आहे, 50 रुपयापासून मावरा चालू होते. पण हे खरंच आहे का हे दाखवण्यासाठी मी पुन्हा आलो होते म्हणजे खारदांडा कोलीवाडामध्ये. आणि खारदांडा कोलीवाड्यातला हा खारदांडा नाका आहे. आणि इथे म्हणजे या बघा दोन मार्केट भरतात, एक असं शेडवाला आणि एक भरतो तो म्हणजे हा इकडे. इथं डायरेक्ट बोटीचं मावरं येतं. आणि मंडळी आपण ह्या मावऱ्याचा भाव आज तुम्हाला खरं काय दाखवणार, म्हणजे प्रत्येक माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की खोटा आहे, कोण सांगितलं तिकडे गेलं भाव चेंज होतो, पण नक्की काय आहे ना ते आज व्हिडिओमध्ये बघूया. चला आपण करूया सुरुवात. आणि इथून आपल्याला दिसते ते सुरुवात बघा. काऊ कशी आहे कोलबी? तर 100 रुपये वाटा आहे कोलबीचा. आणि ही टायनी कोलबी आहे. सध्या मावराचा भाव टाईट आहे कारण मच्छी कमी आहे, तरी हा 100 रुपयाला वाटा बराच मोठा आहे. आणि शिवल्या कशा? हे बघा, त्या सुद्धा 100 रुपये आहे. आणि बारीक बोंबील हे 50 रुपये. म्हणजे 50 ते 100 रुपयापासून तुम्हाला मासलीचा सुरुवात भेटते आहे. इकडे मंडळी दिसते मांदलीचा वाटा आहे. कसा काकू माझा हे 50 रुपयाला. हे बघा वाटा बघा किती मोठा आहे बघा. तुम्हाला आता खोटं नाही आणि काकू खोटं खरं नाही ना, आपला नेमका भाव आहे की नाही, नेहमीचा भाव आहे बोटीचा. आणि इकडे ही कोलबी कशी?
मी 200 रुपये.
ही बघा, ही 200 रुपयाला आहे बघा. आणि एवढंच नाही तर बोटीचा जो माल आहे ना तो इकडे येताना दिसतोय बघा. आणि हा आणि इथं दिसतंय का कचरी कशी?
ही 400 400.
हे बघा 400 रुपये. आणि ह्यो डोलस कसा?
डोलस 300.
300 रुपयाला डोलस आहे बघा. कसले आहेत बघा, तसं डोलस मासा आहे बघा.
हे चांगला माझा फोटो बिटो काढ रे.
<laughs> आणि हे कसं आहे बाकीचे कचरे सर्व?
हे 100.
100 रुपयाचा आहे. आणि ही काय
ही कोलबी 400 रुपयाला.
400 रुपयाला, 200 रुपये.
थोडा मच्छीचा भाव जरा थोडा टाईटच आहे एकदम.
अच्छा तरी अच्छा, थंडीला मच्छी कमी म्हणून भाव थोडा जास्त आहे, नाही तर भाव आपला तोच असते ना, डील असते.
थंडीला मच्छी कमी असते एकदम, डील असते एकदम. गणपतीच्या ह्याच्यात स्वस्त बाजार.
स्वस्त. आणि ती कशी आहे?
ती सगळी 600 रुपयाला.
ती सगळे 600. म्हणजे हे मोठी प्लेट आहे, ही त्याच्यापेक्षा बारकी आहे आणि हे मीडियम आहे, तर ही 200.
आणि एक खेकडे 100 रुपयाला.
इकडे बघा पूर्ण या खेकड्यामध्ये दिसते 100 रुपयाला असून खेकड्या हे बघा, ह्याला बोलतात मोठ्या, कसले मोठे मोठे डोक्याने पूर्ण भरलेला असतो. हे कधी तुम्ही खाल्ला असेल तर हे बघा. आणि इथे मंडळी दिसतात कालवं. हे बघा कालवं कैसे आहे कालवं?
कालवा हे 200ला टोप आहे, मोठी कालवा आहे,
200ला टोप. आणि मोठी कालवं दाखव जर एकाच उचलून. हे बघा कालव्याचा गोला बघा, हे मोठे मोठे गोले आहेत आणि हे 200 रुपयाला.
मोठे मोठे गोले.
आणि ही मोठे कसे?
हे मोठे सर्व 250ला आहेत, हे 100ला आहे,
सर्व 250ला आहेत. हा खेकडाचा असं वैशिष्ट्य आहे की कधीही खा तुम्हाला भरलेला भेटणार. आणि <clears throat> मोठे मोठे चांगले डुके आहेत, हे खायला पण एकदम मासल असतात. आणि हे कसे आहेत?
100ला.
हे 100 रुपयाला. याला आपण भेलकारी बोलतो, हे 100 रुपयाला आहे. आणि इकडे मंडळी कधी तुम्हाला मच्छी आणि आपल्याच बोटी बिटीचा आहे की नाही मावरा, आणि ताजा माल असते.
हा बोटीचा आपल्याच
बाबा बाबा यो बघ, हे जिवंतच आहे अख्खा.
जिवंतच आहे.
या कवऱ्याचा यो जिवंत लेकरू आहे, जवळपास 3.5-4 किलोच्या वरचा आहे, मस्त पीस.
5 किलो 5.
काय मुशा 200-200 रुपये आणि या 150च्या दोन.
हा बघा जिवंत जिवंत लेकरू दिसतंय. म्हणजे बाजारामध्ये बोललं बोटीचा डायरेक्ट माल येतोय.
दोन नाही,
कसला आहे तो बघ, जरा उंच कर ना, उंच कर तो हलल बघ.
मावऱ्याला कवरा
अरे क्या मच्छी क्या पल्ला है क्या है, काय पाहिजे का तुला?
एक नंबर. आणि मंडळी इथे दिसतंय तो मुशा आहे सा
हे बघा, थंडीच्या मुशा माग असतात, म्हणजे मावरं कमी असते, दिवाळीत सवर असते. आता या 200ला आहे तर 150ला मिळणार, या 200च्या दोन आहे तर 150ला.
आहे सा. मोठी कती मोठी आहे दाखव. 200च्या दोन दे बघ कसे आहेत.
200च्या नाही, 300च्या,
अच्छा 300च्या नाही, कती आहे बघ, मोठी मोठी साईज आहे 300.
300च्या दोन.
आणि गोटी कैसा यो?
50
हे बघा हे मासलाचा वाटा आहे 300 रुपयाला आहे. आणि चिवण्या पण आहे इथे
50 100, मांदेली 50, बोई 100.
ऐसा. हे बघा आणि पाला पण आहे तिथे त्या बाजूला, ते पाला तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे बघा
काय बोलते देव? 150 नाही, 150. मी नाही आहे ते खरंच सांगितलं, गिरेकांना आपण काय
100 100 रुपयाला पाला आहे. मस्त साईज आहे पाल्यांची. हे बघा पाल्यांची साईज पण मस्त आहे, 100 100.
100 देव.
आणि कोलबी कशी? हे बघा 100 रुपये वाटा आहे. इथे बघा
थंडीचं जरा माग असते, कारण का थंडीचं मावरं कमी असते ना, सर्व तिकडेच माग आहे.
ऐसा ना काय वांदा नाही. आणि तिथे जिवंत लेकरू पण आहे, ते तुम्हाला ते पण आहे, सर्व भेटेल.
आणि दिवाळीमध्ये पहिला येते तेव्हा सवर असते.
ऐसा म्हणजे माझ्या भावामध्ये म्हणजे जसं माल कमी आहे ना, थोडा भावामध्ये फरक पडतो, पण तुम्हाला इथं स्वस्तच भेटणार, टेन्शन नका घेऊ.
माहिती आहे, पण 100ला नाही येणार. काही नाही तर 250, 300 खरं.
ये उठा.
आणि मंडळी दिसते आपल्या समुद्रातला डोलीचा माल कसा आहे ह्यो?
ते पीसवर आहे, 200 रुपयाचे 3, 100 रुपयाचे 3.
200 रुपयाला 3 आहेत. पीस कसा मोठा आहे दाखव, चांगले पीस आहेत. गाबोली असते ना कधी कधी?
गाबोलीवाल्याच आणि सगळ्या थंडीच्या गाबोलीवाल्याच येतात.
अच्छा गाबोलीवालेच आहेत, थंडीच्या गाबोलीवाले आहेत. आणि हे कसा बोललीस तू? 200 रुपये, 200 रुपयाचे 3 आहेत.
200 रुपयाचे 3,
तर चांगलीच आहेत. पाय इथे पण आहे. हे कसं?
100.
हे 100 रुपयाचे. हे बघा हे मंडळी 100 रुपयाचे 3 आहेत. ते जे मोठे आहेत ते 200 रुपयाचे 3 आहेत.
पाले 200 रुपयाचे आहे.
आणि मुशा कशा?
मुशा सगळे 300 रुपयाचे चार.
जसं बघा 4 मुशा आहेत. माझा हात बघा आणि मुशा बघा, तर ह्या पंडली पूर्णच आहेत. ह्या किती बोललीस तू?
300 रुपयाचे चार.
300 रुपयाला. म्हणजे तुम्हाला भाव कमी जास्त पण होते ना भाव?
कमी आता खाली थंडी आहे म्हणून मावरं माग आहे,
अच्छा, थंडी आहे म्हणून मावरं मग म्हणजे मावरं कमी आहे मगून.
कमी आहे म्हणून थंडीचं मच्छी कमी येते ना म्हणून मावरं माग.
हा, म्हणजे अच्छा, बोटीना मच्छी जी येते ती कमी येते. आता इथे हे बघा, ही कोलबी ही कशी, हे बघा 100 रुपयाला वाटा बघा, पक्का मोठा वाटा आहे.
ही 100 रुपये, ही 50 रुपयाची.
हे बघा 50 रुपये कडक. ती मांदिली 50 रुपयाची. हे बघा पूर्ण प्लेट भरून मांडली बघा 50 रुपयाची.
मांदलं 50 रुपयाची. बांधलं पाहिजे ना.
म्हणजे होलीमध्ये जास्त आहे. वाटा लावून पण देता तुम्ही.
हो, 50 रुपयाची.
हे बघा वाटा लावून एक्स्ट्रा लावून पण देतात, जेणेकरून लोक जास्त घ्यायला या.
50.
हे तुमच्याच बोटीत असते ना या सर्व?
माझे आमच्या बोटीचंच आहे म्हणून स्वस्त.
बोटीचा आहे म्हणून स्वस्त मावरा आहे.
घे 50 रुपयाचं दोन्ही दोन्ही.
तर इथे होलसेल आणि रिटेल दोन्ही भेटतात. होलसेल आणि रिटेल दोन्ही असते. बघा वाटा बघा कसला मोठा आहे बघा.
50 रुपयाचा वाटा आहे.
तो घेतलाय ना 50 रुपयाला आहे बघा. काकू कितीला घेतलास वाटा तुम्ही? ताई वाटा कितीला घेतला? 50 रुपयाला. म्हणजे एवढा पूर्ण वाटा बघा 50 रुपयाला वाटा घेतला. म्हणजे आम्ही असं लोकांना वाटतं की मी खोटा सांगतोय, पण इथं प्रत्यक्षात या, तुम्हाला कळेल की इथं खरंच मच्छी स्वस्त आहे. थोडा आता भावामध्ये हलकासा फरक येतो 100-200चा, कारण मच्छी कमी आहे. तर मच्छी कमी ह्यांच्या बोटीत, तर ह्यांना मग थोडा भावामध्ये फरक पडायला लागतो. पण तुम्ही थोड्या दिवसात थंडीमध्ये मच्छी कमी आहे, जशी गरमी चालू होईल, होली चालू होईल, मच्छीचा भाव परत खाली जाणार आहे. बघा हे किती घेतलं तुम्ही?
50 रुपये.
50 रुपयाची बघा.
आमचा दांडा मार्केट.
दांडा मार्केट. कधी या गिराईक तुम्हाला फुल असतात हे बघा. आणि ही सर्व इथलीच गिराईक असतात, ह्यांना खूप आहे. इथं होलसेल रिटेल दोन्ही भेटतात. पुढे आपण बघूया. ताई एकदा नाव सांगा तुमचा.
विद्या विद्या बामे
विद्या काकू आहे, विद्या बामू काकू ताई आहे. आणि इथं बघा कोलबी वगैरे सर्व आहे बघा. मस्त तुम्हाला इथं मावरा फ्रेश फ्रेश मावरा तुम्हाला बघायला भेटते.
मोई देव कोलबी देव.
इथं आता आपली त्या काकूकडे जाऊया आपण. बघा. काकू पाले कसे आहे?
पाले 200चा वाटा आहे.
बघा, 200चा वाटा, प्रत्येक वाट्याला 3 पाला आहेत. पालवर मस्त आहे आणि एक नंबर आहेत पाले बघा. कमी जास्त होते की नाही काकू?
हो ना, 150 पर्यंत देणार.
होते, लावून लावून वर देतात. 150 पर्यंत पण देतात. म्हणजे 50 रुपयाला एक पालाचा हिसाब पडला. म्हणजे असे स्वस्त मावरा तुम्हाला इथं बघायला भेटते. इथं दिसतंय कोलबी, यो कैसा
मांदेली 50.
50. बाबा ही बघा, ही प्लेट बघा ऐसा एवढी मोठी प्लेट भरून अख्खी 50 रुपयाला. तर आणि बघा पाल्यांचा पूर्ण लॉटरीच आहे. पाले कोणाला पाहिजे पाले पण घ्यायला या, मांदिली घ्या.
हे सगळं पूर्ण बॉक्स येणार 2000चा.
पूर्ण बॉक्स घेतला तर 2000 रुपयाला, इन्क्लुडिंग हे अल्सो. म्हणजे पूर्ण, म्हणजे तुम्हाला हे जसं तुम्हाला सांगितलं होलसेल आणि रिटेल इथं दोन्ही तुम्हाला जसं हवं तसं माल भेटते. आणि या इथे तुम्ही आलात ना, तुम्हाला जर कमी खवत पाहिजे, थोडंच पाहिजे, एकाच पाहिजे तरी तुम्हाला इथं भेटणार आहे. कारण तुम्ही एकाच पीस असेल, कोणाला हवा असेल तरी देता नाही.
हो, 50चा देतो एक पीस.
अच्छा, म्हणजे जसं जर कोणाला हवं तसं
जसं पाहिजे तसं देतो आम्ही. दुसरे गिऱ्हाईक 10चं पण मागतात, 20चं पण मागतात.
सर्व.
जसे ऐपत सगळ्यांची असते तसे आम्ही देतो.
अच्छा,
आणि जास्तच लोड आला तर आमचा वाटा पण पुष्कळ असतो. आणि आमचा दांडागाव बोला तर एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
या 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 मावरं घ्या. आम्ही सगळ्यांना असाच बोलतो, ओ भाऊ इकडे या, तो 50चा वाटा लावलाय, 200चा वाटा लावलाय.
<laughs> 50 रुपयाचा वाटा किती मोठा आहे. आणि इथे दिसतंय काकू खाजरी कापताना.
खजा.
काकू का कितीला गेली ही?
ही गेली 350ला.
350ला.
तो बघ, ते भाऊनी घेतलं बघा.
1 किलोचा पीस असेल ना आरामात?
हा, 1 किलो.
बघा, 1 किलोपर्यंतचा पीस आहे. आणि जिताडा, आपल्याकडे जिताडा म्हणतात, कोणाला खाजरी म्हणतात, खजुरा म्हणतात, बरीचशी नाव आहेत. तर हा पूर्ण पीस गेला आहे हा 350 रुपयाला. बघा, म्हणजे इथे यो बोटीचा येते ना यो पण.
बोटीचाच.
काय दो दादा तुला? हा,
काकू कवराचा गेलो वाटा यो
हे 100ला दिला आवडा आणि यो 250ला दिला.
100ला वाटा. ओके, 250.
ती कशी आहे?
आणि हे रेकरू 200ला.
ताई,
हे बघा,
ती कशी आहे?
100.
100 100 रुपयाचा वाटे आहेत अख्खे. हे बघा, हा पण हा आता 250 रुपये केला आहे.
मीडियम आहे मोठी.
ही मोठी कचरी कोलबी आहे, हिला कचरी कोलबी म्हणतात.
ही 100ला.
आता पण गिरायका ना. काकू कितीला घेतला यो?
100.
हे बघा, 100 रुपयाला. म्हणजे कोण खोटं नाही सांगत, जे काय आहे तुमच्या समोर आहे.
नाही नाही, आता तर आली तर मच्छी मध्ये आम्ही यायचे तर काय नाही.
हे बघा, असला वाटा बघा पूर्ण 100 रुपयाला आहे बघा.
मला दे. ते लावा ना. हा, मला दे.
तर तुम्ही नेहमी येता इथे?
हो.
अच्छा, तर नेहमी येता. असं स्वस्त मावर असतं बघा क्वालिटी.
हो हो, आणि चांगली क्वालिटी, ताजं एकदम.
आणि हे काय घेतलं? बोंबील.
बोंबील.
हे बघा, बोंबील पण पूर्ण अर्धी पिशी भरली आहे. हे पण पूर्ण 100 रुपयाचा वाटा घेतला यांनी.
काय
भारी.
याचे 200 जाईले, दोन लेकरूचे 200 जाईले.
हा, तर दोन लेकरूंचे 200 रुपये.
जित्ते जित्ते ना ओके दोघो
तो लई
हे बघा,
पण.
टायमाने जावाचा आहे. खाऊन खावा नाही वगैरे शकते.
हे बघा,
हे नको ना, इथे ये.
मध्ये नव्हती, मध्ये
बोटीचा मच्छी असतो म्हणून स्वस्त असते, बरोबर.
मारलं बरं ना, मी ना यावर होती तो.
मांदेलीचा 50चा वाटा.
हे बघा मांदेली बघा किती पूर्ण 50 रुपयाला पूर्ण भरून. काय हवे ते तुम्ही इथं घ्या, इथं तुम्हाला भेटेल. काकू नाव सांग.
लक्ष्मी नामे.
हे बघा लक्ष्मी काकू आहे. तुम्हाला मावरं सगळं इथं बघायला भेटतंय. बोटी ह्यांच्याच बोटीचा मावरा असतो. इथं कोत पण आहे. कोती कैसा?
कोती 150ला दोन मोठ्या.
हा हे बघा 150 रुपयाला मोठ्या कोती आहेत ह्या दोन. आणि
आणि चिंबोरी सगळी 100ला.
100 रुपयाला चिंबोरे. म्हणजे तुम्हाला सगळं इथं बघायला भेटते. काही घ्या, तुम्हाला सगळं इथं बघायला भेटणार आहे. आता पुढे आपण बघू. मंडळी बघा हाच बोटीतला गिटार फिश उचलू काकू. हा बघा, हा बाबा बाबा ते पाटी हो, पाटी हो. यो बघ बाबा बाबा बाबा, साईज बघा मंडळी माझ्या एवढी. स्पेड नोज गिटार फिश कसला मोठा बघा. यो काय चालला एक्सपोर्टला?
हा? नाही रे, ठेवलंय त्याला बर्फात, त्याला कापायचं आहे.
मग अच्छा बर्फान ठेवलंय, कापायसाठी ठेवलंय बघा. कसली मोठा आहे बघा बाबा बाबा बाबा. स्पेड नोज गिटार फिश कोणला हवा आहे तर नक्की आपल्या खारदांड्याच्या मार्केटमध्ये असे मोठे मोठे मावर पण तुम्हाला भेटणार आहेत. आणि थंडीचं स्पेशल येतात बरोबर.
तर मंडळी ही जी मासली आहे ना आत्ता आली ती बोटीमधून. आणि जसं तुम्हाला सांगितलं की इथे जो येणारा माल आहे ना तो अशा प्रकारे ताजा माल आहे बघा. हे बघा एकदम ताजी ताजी मासली, तारली म्हणतात आमच्याकडे याला. आणि ही सगळी फ्रेश माल ही बोटीत ना येतो आणि तोच गिरायकापर्यंत पोचला जातो. इकडे एवढंच नाही तर इथे तुम्हाला दिसते बघा हा राक्षस, हा बघा यांच्याकडे. आणि बराच हा जिवंत पण आहे. हा बघा त्याने लगेच काठीवर केले. आता अनकॉन्शियस झालाय. ह्याला आमच्याकडे लेकरू म्हणतात, ग्रुपर म्हणतात, ब्राऊन स्पॉटेड ग्रुपर आहे हा. कारण ब्राऊन स्पॉटेड का म्हणतात, कारण ह्याच्या अंगावर तुम्हाला ब्राऊन स्पॉट दिसतील. आणि खाण्यासाठी अतिशय चांगला मासा आहे. एकदा नक्की जर तुम्ही आला तर ट्राय करा. आणि अशीच ती एवढंच नाही तर इथं बघा माकल्या सुद्धा आहेत, हे बघा. आणि सोबत माकल्यांसोबत आहे ती म्हणजे कोळंबी. आणि मंडळी हे बघा लहानसे हलवे पण तुम्हाला इथे दिसणार आहेत पूर्ण मच्छीचे. हे बघा जवला कुटा वगैरे सर्व भेटतंय. आणि आता इथे आपण बघतोय बघा ताजी ताजी मासली. ही तुम्हाला सगळी जो गिरायक आहे ना ही म्हणून येतात, कारण हे बहुतेकांना माहिती नाही हा बाजार, पण इथे होलसेल भाव आहे, ज्याला हवंय तसं या. आता पुढे पण तिकडे बघूया त्या बाजूला. तरी बघा दिसते नुसत्या पाल्यांच्या बघा नुसत्या पाल्यांचा ढिगारा लागला.
नाही आहे तुला
अख्खी ढिगारी आहेत पाकल्यांची. आणि पाल्याची साईज बघा, हे बघा मस्त आहे बघा.
मदर मेरी फोन केला तुला.
व्हिडिओ शूटिंग करा.
इथं दिसतंय आणि काय, आणि इकडे कोलबी दिसते, मांदेली आहे, सर्व इथे ताजा ताजा बोटीचा माल दिसतोय. ह्यो आमचा नाकवा आहे.
ये नाही ते नाकवा.
हे बघा पूर्ण मुशींचे ढिगारा, मुशांची साईज पण बघा चांगली मोठी साईज आहे बघा. हे बघा नाही नाही हे बघा इथे पण ते वेगळं आहे, ते वेगळं आहे, ते बघा हे पण वेगळं आहे बघा, कसलं पूर्ण बघा. तर मंडळी हा आता मार्केट मी व्हिजिट करून दाखवलं तुम्हाला. मार्केट तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि जे बोलत होते ना भाई की खोटं सांगतोय, त्यांनी एकदा परत एकदा नक्की या. म्हणजे इथं घरी बसून कमेंट करून बोलण्यापेक्षा ना तुम्ही प्रत्यक्षात या तर तुम्हाला माहिती पडेल. तर चला असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.